नमस्कार सर्वांना. बघू शकता आज आवरलंय सगळं गोठ्यातलं काम आणि पावसामुळे भरपूर राडा झालाय, त्याच्यामुळं गाया वगैरे काही जास्त सोडलेलं नाही, गद्दारा वगैरे झालाय आणि घरी निघालो होतो. आज आई घरी नाही, चारूला घरी स्वयंपाक वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं मीच सगळं आवरून आता घरी चाललेलो. आणि जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आमच्याकडं कोंबड्या भरपूर आहेत, त्यामुळं मम्मी घरी नसली की मग बघावं लागतं सगळं कोंबड्या वगैरे मागं राहिल्यात का. काय होतं मा बोका किंवा बाकीचं काहीतरी कुत्रं बित्रं येतं आणि कोंबड्यांना मग घेऊन जायचं चान्सेस असू शकतं. जर घरी कोण नसेल तर लय अवघड होतं. असंच मी आता बघत होतो पुढं कोंबड्या राहिल्या, एक कोंबडी राहिली होती म्हणून तिला हाणून बराच वेळ इकडनं ती पुढं पळती, पुढून परत मागं येते. आता ती घरी गेली. मग आता पाहत होतो शेळ्यांच्यात वगैरे काय होतं. गोठा हे आपलं घर आहे आणि घराच्या बॅक साईडला आपला गोठा आहे सगळा, असं बघू शकता तुम्ही. तर मग संध्याकाळी घरी जाताना पाहावं लागतं मागं काय राहिलंय का. कुलूप सगळ्या सगळ्या दो एक दोन तीन गेट आहेत आपले, बघू शकता हे तीन मी आता चाव्या लावल्यात, कुलप कुलप लावून घरी जावं लागतं. म्हणजे रात्रीचं काय कुत्रं वगैरे तसं यायचे चान्सेस नाहीत, पण तरी पण सेफ्टी असावी म्हणून अख्खं पॅक असतं. ह्या साईडला शेळ्या वगैरे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्या. आणि सहज आत्ताचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की सहज मी आता घरीच निघालोच होतो, तेवढ्यात एक थोडीशी छोटीशी गंमत पाहायला भेटली, जे की आज मम्मीला पण माहिती नाही. आता मम्मीला आल्यावरती सांगेल मी, कारण की आज चारू पण मागं नव्हती, कारण की संध्याकाळचं परी परी पण किरकिर करते, घरी कोण नसलं की मग तिला मागं घेऊन येता नाही येत. मग मी म्हटलं चला आता आपण आज आहे ना एक व्हिडिओ बनवूयात. जसं की सांगितलं तुम्हाला कोंबड्या वगैरे हाकलून आतमध्ये नेल्या आणि जस्ट आता सहज घरी चाललोच होतो की तेवढ्यात एक गंमत दिसली आहे मला. इकडं बघू शकता, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर इकडं बघू शकता आता मी घरी निघालो होतो आणि एक गंमत अशी की हे जे नेट आहे इकडं आमच्या पहिल्या शेळ्या असायच्या उन्हाळ्यात, त्याच्यामुळे इकडं आम्ही नेट बांधलं होतं. आणि आता इकडचं पण शेड झाले, त्याच्यामुळे ह्या नेटचा काही एवढा म्हणजे उपयोगच नाही स सहसा. मी उलटं सोडून टाकणार होतो दोन दिवसांनी, म्हटलं सोडून टाकावं. आणि सहज आत्ता बघायला गेलो तर आता हे मम्मीला पण नसेल माहिती आमच्या, एक सरप्राईज आहे हे. बऱ्याच वेळा असं होतं, म्हणजे मागच्या वेळेस पण खूप काय होतं तर हे सगळं पॅक असतं. दिवसा आम्ही रानात गेलो की मग घरी कोण नसतं. गेट आहे आमच्या घराला पूर्ण पूर्ण पॅक आहे, वाडा टाईप घर आहे आपलं. आणि बॅक साईडला गोठा. आणि मग दिवसा पूर्ण कोंबड्या बाहेर हाकलून दिलेल्या असतात गोठ्यात, कारण की घरी कोणीच नसतं, आम्ही सगळेजण रानात जातो. परी शाळेत असते एक वाजतोपर्यंत आणि मग परी शाळेतनं आल्यावरती मग मामाची इथं सोडतो किंवा मग आजींपाशी ठेवतो. मग कोंबड्या सगळ्या बाहेरच थांबतात किंवा ज्या कोंबड्या अंड्याच्या आहेत त्यांना थोडीशी जागा करून ठेवलेली आहे. पण एक कोंबडीने आता बघू शकता इथं अंडी घातलेली तुम्हाला दाखवली मी. आता बरीचशी, आता किती अंडी आहेत ती मोजूयात आपण. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा अंडी आहेत. आणि मोस्टली काय होतं असं बरेच म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासून ह्या गोष्टी पाहत आलेलो आहे. एक तर शेतकरी कुटुंबातील सगळ्याच पोरांना मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो ह्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या असतात आपल्या. बऱ्याच वेळा काय होतं, आता इथं जर बघितलं नसतं तर कोंबडी तिथंच बसून त्याची पिल्लं काढूनच आली असती. म्हणजे खूप वेळा असं पण झालेलं आहे की कोंबड्या पिल्लं काढून डायरेक्ट घरी घेऊन येतात. काही काही वेळेस माहितीच होत नाही की कोंबडी कुठे आहे किंवा कोंबडी अंडी कुठं घालते ते. तर आता आपण ही अंडी घेऊन जाऊयात घरी आणि मग चारूला पण दाखवूयात आणि मम्मी आल्यावरती मम्मीला पण दाखवूयात. आज मम्मी आणि दादा दोघं पण ताईकडे गेलेले आहेत. माझ्या दोन्ही पण बहिणी मुं पुण्यात आहेत. बाळांची तब्येत थोडीशी ठीक नव्हती त्यामुळे भेटायला गेले. त्यामुळे आज सगळा कामाचा लोड आमच्यावरतीच होता. आणि नेमकं काय झालंय, डोळा पूर्ण पॅक झालेला आहे माझा, डोळ्यात रांजणवाडी आलेली. तर चलो आता अंडी गोळा करून घरी नेऊयात. चारूला बोलून आणतो त्यापेक्षा तर चलो. ऐक ना, तुला एक गंमत बघायची का? इकडं खायला टाकले कोंबड्यांना. आणि ह्या शेळ्या मी ज्या कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये बनलं होतं ह्या मारतात, त्यामुळे ह्या आतमध्ये ठेवल्यात. इकडं कोंबड्या बघू शकता तुम्ही. आणि इकडं अंडी काढायचं काम चालू आहे. आणि किती आहेत बरं?
चार पाच सहा सात.
चार. बघू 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 सगळ्यांना दाखवूयात आपण. इकडं आहेत आजची अंडी, दहा बारा अंडी असतात रोजची. ह्या आहेत कोंबड्या. तुला एक गंमत पाहिजे का? चल मला फॉलो कर, मी तुला एक गंमत दाखवतो. हे लावून घे. हे बघ इथं काय
अय्यो किती येतात?
मोज ना.
एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा आहेत, घे गोळा करून. मम्मीला आल्यावरती सरप्राईज देऊ आपण. बघा आज दहा अंडी कुठून आणली म्हणायचं.
ज्या दिवशी पोरीला अंडी नाही त्या दिवशी कसली अंडी.
हा, आणि आज नाही, आज नेलेत अंडी.
हा.
सकाळीच मम्मीनी पोरांना अंडी नेल्यात मुंबईला, पुण्याला. चुकून मुंबईच येते माझ्या तोंडात. ओके चलो, आता आता आपण काय करूयात, संध्याकाळी डायरेक्ट मम्मी आल्यावरती ॲड करूयात आणि हा व्हिडिओ बघा तुम्ही शेवटला काय होतंय आता. तर चला आता आवरलंय सगळं, गोठ्यातलं पण झालं सगळी कामं.
ह्याविषयी व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की नारी सुवर्ण मेंढी, तर हे बघू शकता, हे हा जो आहे तो मेल आहे आणि ह्या दोन फिमेल आहेत. तर आता ह्या जवळपास हा मेल असेल आता एक सहा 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 महिन्याचा आणि मग चार सहा ते सात महिन्याचा, आणि ह्या फिमेल आहेत त्या पण पाच पाच महिन्याच्या आसपास असतील. पण त्या एक मिनिट मी फ्रंट कॅमेरा घेतो. कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की नारी सुवर्ण ब्रीडचं महत्त्व किंवा नारी सुवर्ण ब्रीडची वैशिष्ट्यता काय आहे ती. तर ह्या ब्रीडमध्ये सर्रासपणे दोन पिल्लं देण्याची क्षमता आहे. आपण नॉर्मली काय होतं, आपल्या ज्या गावरान मेंढ्या असतात त्यांना एकच पिल्लं होतं, पण ह्या नारी सुवर्ण ब्रीडमध्ये सर्रासपणे दोन पिल्लं होतात. ह्याचं मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं पण होतं आणि मी जसं की सांगितलं की बारामतीवरून मी ह्या मेंढ्या आणलेल्या आहेत खास दोन पिल्लांच्या उत्पादनासाठी, कारण की आपल्या गावरान मेंढीत नॉर्मली एकच पिल्लू होतं. तर अशा प्रकारच्या ह्या मेंढ्या, ह्यांचं वजन वाढण्याचं पण क्षमता खूप आहे. ह्या जरी दिसण्या दिसायला थोड्याशा आपऱ्या किंवा आखूड वाटतात, पण त्यांचं वजन जास्त असतं. हा एक अनुभव आहे. आता बघू आपण ह्यावेळेस ट्राय केलेला आहे. मोस्टली आमच्याकडे मेंढ्या म्हणजे नव्हत्याच पहिल्यापासून कधी, पण मेंढ्या पण ठेवायच्यात मला, वाढवायच्यात उलट मेंढ्या, कारण की मेंढ्यांचं पण उत्पन्न चांगलं असतं आणि शेळ्यांच्या पेक्षा पण मेंढ्या जास्त कमी खर्चात वाढ वा वाढल्या जातात. हे एक म्हणजे बऱ्याचशा तज्ज्ञांचा, ज्यांच्याकडे अगोदरच्या पण शेळ्या मेंढ्या आहेत, ह्यांचा मी थोडासा सर्वे करून त्यांच्याकडून माहिती घेतली तर हेच निदर्शनात आले. तर बघूयात आपण आपल्या वेगळ्या प्रकारच्या थोड्याशा दोन पिल्लं देणाऱ्या, कारण की उत्पन्न वाढेल अशा प्रकारच्या हे केलेले आहेत. तर चला आता आज अंड्यांचा संध्याकाळी एक व्हिडिओ ॲड करून हा पूर्ण व्हिडिओ उद्या तुम्हाला पाहायला भेटेल. चला, तर मी काल तुम्हाला दाखवलं होतं की कोंबड्यांनी अंडी कुठं घातली होती आणि संध्याकाळी मम्मीला पण आल्यावर सांगितलं. पण आता परत एक गंमत झाली की मी आता सहज परत इथं आम्ही पण हे लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
गेटमुळे कोंबड्यांना ताप येत
पण अंडी सापडली अगं. बघ मम्मी किती आहेत बघ इथं, तीन तीन सहा आणि एक सात.
आणि ते गेटमुळे कोंबड्यांना येता येत नाही ना म्हणून.
आता आम्ही पण घरी नसतो ना दिवसभर.
घरी कुणी नसतं, कोंबड्या कुठे बी घालतात म्हणून.
तेच सांगितलं मी कालच्या व्हिडिओ म्हणजे सगळं आता आपण एक पूर्ण व्हिडिओ काढणार आहे त्याच्यात सगळं.
गेटमुळे त्यांना आताची आत येता येत नाही ना, त्याच्यामुळे त्या बाहेर नाही तर मी घरी
काल दहा होती आणि आता ही बी किती आहेत? सात आहेत.
काल घरी घरी बी नव्हतं तर कुणी गेट लावलेला असते त्यांना आताच येत येत येता येत नाही. मग असे पुढं
तो तिथं होती कालची मम्मी त्या ह्याच्यावर नेटवर
नेटवर पण ती बरी नाही, कावळ्यांनी नाही खाल्ली बाबा.
कावळ्यानी नाही नेली, पडलं नाही बघ ना खाली नाही पडलं.
हा, कावळ्यांनी खाल्ली असती तर ते सोकला असता रोज. त्यांची ती गेटमुळे त्यांना दरवाजा बंद असतो, त्याच्यामुळे येताच येत नाही, तिकडेच गाडी देत मरत येतात.
हम्म मी सांगितलं ना, म्हणलं असं मागच्या साईडला आमचा गोठा आहे आणि पुढून गेट आहे.
मी घरी असल्यावर बरोबर गेट पशी कोंबडी आली की लक्ष द्यायचे, कोंबडी आली आतमध्ये घ्या म्हणून.
आता सकाळचं काम.
आता घरी नसते, रोज रानात जावं लागते, त्याच्यामुळे कोंबड्या करते सायरा वायरा आड्यासाठी पुढे बी जाते घालायला.
हम्म नाही तर परत तिथं नेमकं आपण ती का ही लावले म्हणून बरं झालं, पत्र लावलं नाही तर तिथं बी.
पत्रा लावला होता ना, नाही तर काय. आणि मी बघते ना रोज तिथं आहे का काय, काय आहे का. आता काढून
कशात नाही ती बादली नाही ती माझी दुधाची
बादली निघते ना. अंड्याला काहीतरी आणते.
ह्यातच नाही की कुठे हा परत ये.
काय नेऊ काय बी काय
परत येऊस तर बसते ना ग वरची वर मांडायचं काय
कोंबड्या का गाडी ना म्हणते एवढ्या कशा काय फुरून झाली. आता उच्चारल्यावर त्यांना परत इथं घालतात का नाही काय माहिती.
घालते की त्याला काय नाही. मागच्या वेळेस बी उचललेल की आपण तिथली.
हो.
मी म्हणलं तू बघती रोज तिथं.
नाही, मी बी बघत होते की पण एवढ्यात आता नाही बघितलं. संध्याकाळचा उशीर होते यायला. नाही जाऊ.
पिल्लच काढली असती पर तिथं वरती.
कावळ्याने नेली असती.
हा सगळा व्हिडिओ कालच्या पासूनचा जो तुम्हाला आता पोस्ट केलेला आहे, तर बघा. आणि अशा प्रकारचा शेतकरी जीवनाच्या ज्या रेग्युलर घटना आहेत त्या छोट्या मोठ्या चित्रीकरण करून टाकत असतो, त्या तुम्ही पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.